आदरणीय सरसंघचालक मोहनजी भागवत यांच्याबाबत बोलण्या एवढी उंची Nikhil Wagle या दलालाची आहे का, हाच मला प्रश्न पडतो. कोण आहे Nikhil Wagle? Nikhil Wagle मुंबईच्या फोर्स रोडवरचा दलाल आहे, पत्रकारितेमधला दलाल आहे. तुम्ही जर म्हणत असाल की मोहनजी भागवत सरसंघचालक नसते तर हेड क्लर्क झाले असते, मला हे म्हणायचं आहे की म्हातारपणी वाचाळ बडबड करून तुम्हाला समाधान जरी मिळत असेल किंवा प्रसिद्धीसाठी तुम्ही फालतू बडबड करीत असाल, तर मला हे सांगायचं आहे की सूर्यावर थुंकण्याचा तुमचा प्रयत्न केविलवाणा आहे. तुम्ही कोण आहे तो? कोण आहे हा Nikhil Wagle? काय त्यांचं अस्तित्व? पुरोगामी आणि धर्मनिरपेक्षेच्या विचाराखाली पाहिजे तेवढी बडबड करायची आणि काहीही संबंध नसताना, कुठलाही प्रकारचं देणं घेणं नसताना आदरणीय सरसंघ चालकावर वक्तव्य करायचं. मला वाटतं तुम्ही तुमच्या लायकीनं राहावं, आपली उंची मोजावी, आपण कोण आहोत हे अगोदर तपासून घ्यावं आणि मग बोलावं. तुमची महाराष्ट्रात ओळख फक्त दलाल, दलाल, दलाल एवढीच आहे.